शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या खरीप हंगाम हा संपत आलेला आहे आणि आता चालू झालेला आहे रब्बी हंगाम. या रब्बी हंगामामध्ये भरपूर कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांना साठवणुकीचा गावठी उन्हाळ ह्या कांदा पिकाची लागवड करायची असते आणि याचं भरघोस उत्पादन मिळवायचं असतं. विशेष म्हणजे हा उन्हाळा साठवणुकीचा कांदा हार्वेस्टिंग केल्यानंतर मिनिमम आठ ते नऊ महिने आपल्या चाळीमध्ये टिकणं गरजेचं असतं आणि याला कुजळी देखील पकडली नाही पाहिजे आणि याची सड देखील झाली नाही पाहिजे. म्हणूनच आपल्याला उन्हाळा कांदा साठवणुकीचा कांदा घेतेवेळी करतेवेळी बियाणं याची निवड करावी लागते. हे बियाणं दर्जेदार खात्रीशीर असणं गरजेचं आहे आणि ह्या उन्हाळा कांदा पिकाची लागवड केल्यानंतर हार्वेस्टिंग केल्यानंतर मिनिमम आपल्याला एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल उत्पादन अपेक्षित असतं. त्यासाठी आज मी तुम्हाला उन्हाळा साठवणुकीच्या कांद्याचं जे टॉप महत्वाचं बियाणं आहे त्याची माहिती घेऊन आलेलो आहे. हे बियाणं आहे तरी कोणतं, तर हे बियाणं आहे आरडोर सीड्स कंपनीचं अमूल्या फुरसुंगी. हे गावठी गावरान साठवणुकीचं जबरदस्त कांदा बियाणं आहे आणि भरघोस असं शेतकऱ्यांनी मागील वर्षी याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढून सध्याच्या टायमाला बाजारभाव देखील मिळवलेला आहे. मग हे बियाणं आहे तरी कसं, याचे खास वैशिष्ट्य, याचा कालावधी, रंग, आकार, साठवणूक क्षमता, एकरी ॲव्हरेज किती आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला जाणून घेऊया आपण आरडोर सीड्स कंपनीचं अमूल्या फुरसुंगी ह्या कांद्याचा कालावधी, म्हणजे आपण लागवड केल्यानंतर हार्वेस्टिंग किती दिवसात निघते, तर मिनिमम साडेतीन ते चार महिने म्हणजे एकशे पंधरा ते एकशे पंचवीस दिवसामध्ये हा कांदा काढणीस तयार होतो. ह्या कांद्याचा रंग तुम्हाला सांगायचा झाला गुलाबी केसरी कलरचा रंग, गावरान कलर आणि विशेष म्हणजे डबल पत्तीचा हा कांदा असल्यामुळं याला कुजळी लागत नाही, रोग प्रतिकारक क्षमता जास्त प्रमाणे आहे, रोग हा येतच नाही या कांद्याला आणि सड देखील अजिबात होत नाही. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या रब्बी हंगामामध्ये साठवणुकीचा उन्हाळा गावठी गावरान कांदा करायचा आहे तर आपल्याला जर आरडोर सीड्स कंपनीचं अमूल्य फुरसुंगी बियाणं घ्यायचंय तर एक एकरसाठी किती घ्यायचंय, तर मिनिमम तीन किलो. पण सध्याचा काळ पाहता, वातावरण पाहता मी तुम्हाला सांगेल की चार किलो बियाणं हे आपण आपल्या जमिनीमध्ये टाकायचंय आणि विशेष म्हणजे तुम्ही बेडवर हे कांदा बियाणं टाकणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आकर्षक असा रंग, गोलाकार, चमकदार, चकाकी क्वालिटी शायनिंग असणारं हे जबरदस्त आर्डर सीड्सचं अमूल्य फुरसुंगी गावरान गावठी कांदा बियाणं. आणि विशेष म्हणजे याला रोगप्रतिकारक क्षमता जास्त असल्यामुळं निश्चितच आपलं एकरी उत्पादन एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल झालेलं बघायला मिळतं. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील ह्या उन्हाळ्यात रेकॉर्ड ब्रेक कांदा पिकाचं उत्पादन काढायचंय, त्यासाठी बियाण्याची निवड करायची असल्यास कोणतं बियाणं घ्या, तर मी तुम्हाला सांगतोय आर्डर सीड्स कंपनीचं अमूल्या फुरसुंगी हे गावरान गावठी कांदा बियाणं याची अवश्य निवड करा. हे बियाणं तुम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये मिळून जाणार आहे. आपली ही व्हिडिओ त्यांना दाखवा, नसेल मिळत तर स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करा. हे बियाणं तुम्हाला घरपोच देखील मिळेल, तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये देखील मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचंय. उन्हाळा गावठी कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं असल्यास दर्जेदार क्वालिटी आणि खात्रीशीर बियाणं तर ते म्हणजे आर्डर सीड्सचं अमूल्या फुरसुंगी याची निवड निश्चित प्रकारे करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.